राधानगरी तालुक्यातील धामणी धरण परिसरातील नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी अनेक वर्षांपासून भाजपचे कृष्णात अर्बुने कार्यरत आहेत. त्यांच्या विकास कामांची दखल घेऊन पक्षानं फेजिवडे पंचायत समिती मतदारसंघातून कृष्णात अर्बुने यांना उमेदवारी द्यावी अशी आपली मागणी आहे. त्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे शिफारस करू असं भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी सांगितलं. राही गावात घेतलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील राही इथं भाजपचे कार्यकर्ते कृष्णात अर्बुने यांच्या पुढाकारातून विविध कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार वितरण करण्यात आलं. त्यामध्ये आदर्श पत्रकार म्हणून महेश तिरवडे, युवराज धनवडे यांना तर आदर्श शिक्षक, आदर्श सरपंच पुरस्कार, आदर्श समाजभूषण पुरस्कार, आदर्श ग्रामविकास ग्राम महसूल अधिकारी पुरस्कार देऊन मान्यवरांचा गौरव करण्यात आला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी जरग, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी अर्डे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. धामणी धरण पूर्ण करण्यामध्ये अर्बुने यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या समाजाभिमुख कार्यामुळे परिसरातील सामान्य नागरिकांमध्ये त्यांची लोकप्रियता निर्माण झाली आहे. त्याची दखल घेऊन येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीत फेजिवडे मतदारसंघातून अर्बुने यांना भाजपकडून उमेदवारी देण्यासाठी शिफारस करणार असल्याचं नाथाजी पाटील यांनी सांगितलं. यावेळी महिला भजन, झिम्मा फुगडी क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या मंडळांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार झाला. कार्यक्रमाला व्ही टी जाधव, तालुका अध्यक्ष स्वप्नील जरग, विजयबाबा mahadik, संतोष कातिवले, भाजपाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.